आपण पाहताय ChangbhalaNews.
आबा अतिशय आपण आलात, अतिशय आम्हाला ऊर भरून आला, कारण उदयदादांच्या नेतृत्वाखाली हे पॅनल उभं राहिलं. आम्हाला माहित नव्हतं की आमची गद्दारी कोण करतंय. आणि ज्याने आता मगाशी हर्षल साहेबांनी सांगितलं की ज्यांच्या जीवावर तुम्ही मोठे झाला, माझं काही नाही, तुझं का नाही तर तू गेलास का? डॉक्टर हर्ष आमच्या आर्यन एकवीस वर्षाचा तरुण आहे, मेरिटनं डॉक्टर झालेला आहे. आमच्याकडे देवाभाऊ आहे, आमच्याकडे दादा आहे. कोण तुम्हाला निधी देणार? अरे तुझी चुकून गट्टी गतीत गेली आता, तीन बाळातपणात तुला काय गावलं नाही, यंदा गावलं. कशाला एका अर्ध्या अर्ध्या हळकुंडाला पिवळा होतोस? अरे आमच्याकडे PrithavirajChavhan की ज्यांनी सोळाशे कोटी रुपयाचा निधी आणला. मनोहर शिंदे ज्याच्या बरोबर युती केली तो तू ये खंदील घ्या आणि AtulBhosale च्या नावाची पाटी गावते का बघा. सगळीकडे PrithavirajChavhan, विलासराव काका, प्रेमलताई चव्हाण. खोटं बोलतो काय शिंदे? हा. काय सांगायचं, पुनर्वसन आम्ही झोपडपट्टीचं करतो. तुम्ही गेला की कधी झोपडपट्टी? दुपारी गेले आणि दोघं आंघोळ करून परत आले. झोपडपट्टी दादा, कराडचे लोक, काका आमदार, काकी खासदार, त्यावेळी त्या लोकांचं पुनर्वसन गेले. ही बाळ तवा खाकी चड्डीत होती दोन. कुणाला सांगताय? लवाडाच्या आईला उलातली खपू नका. कशाला? आता ह्यांच्याकडे कोण आहे? खावची आहे की उदय दादा? तुला कशाला पाहिजे? कोण आहे? अधिकराव आहे का नाही खावच्या?
मला ह्या निवडणुकीत विकास झाला, विकास करत राहणार, काय अडचण नाही. अजितदादा असं रसायन आहे की ते कोणाच्या गापाला घाबरत नाही. आपल्याला विकास, मलकापूरला विकास करायचा असेल तर अजितदादा आपल्याला, आदरणीय अजितदादा आपल्याला पैसे देतील. ते मकरंद आबा, उदयदादा, PrithavirajChavhan बघतील. आपल्याला इथलं जी गॅटबॅट आहे ती बघायचं का हो? ज्या पृथ्वीराज चव्हाणाला उदय AtulBhosale विरोध केला, ज्यांनी पाण्यात बघितलं त्यांच्या मांडीवर जाऊन बसला तुम्ही. कुठली रे? अरे तुम्ही औरंगजेबापेक्षाही खालच्या अवलाद तुमची. कुठं कुठं निघालाय तुम्ही? बाबा माझा तसा काही विचार नाही. उद्या दादाने मी सांगितलं, त्यांनी दादा म्हणले अजितराव मनोहर भाऊ तसं काही करणार नाही. मी दादा म्हटलं ही मुंगासाई घावणार नाही. आणि पृथ्वीराज चव्हाणाला मी दातासकट साप पाळायची सवय. मी त्याला सांगतो ही दो एक गोरा, तो बी साप होता, खिशातच होता. दुसरा गेला टिट्टू आणि आता ही गेले. अरे तुझ्या वडिलाला बारा वर्ष आमदारकी दिली होती. का केला करायचा असता तर घरातला एखादा केला असता. सामान्य कुटुंबातला खासदार की आमदार केला बारा वर्ष, दुसऱ्याला पाच सहा वर्ष आमदार केला आणि तुम्ही निघून गेला. कसला अन्याय झाला? मला मलकापूरचा विकास करायचा आहे. एखादा मेला तर का विकास थांबतो होय? कसला विकास करायचा? कोट्यावधी रुपयाचा विकास झाला का नाही? मगाशी येताना अड्डा बघितला, डी कंपनीचा अड्डा, गोकाक गॅटमॅट तिथंच चालतं सगळं. काय पृथ्वीराज चव्हाणांचा दोष होता? मुलासारखं प्रेम केलं, तुमचे वडील वारले, कोणी तुला आधार दिला? AtulBhosale ने आधार दिला. अरे पृथ्वीराज चव्हाणांनी तुला भावासारखं सांभाळलं, घासातला घास दिला आणि तू उपकाराची फेड अशी केली काय? म्हणून आम्ही स्वाभिमानी आहोत. मलकापूरची जनता हे काही खुळी नाही. आणि तुम्हाला काय बी एम एम बी एस ला ऍडमिशन नाही. आज AtulBhosale कराडात फिरू शकत नाही. तुला नदी दिली, तुला वडा दिला, निवडून आला. आता अवा साहेब ते लातूरचे पी आणले देशमुख साहेबांना भेटा. वडिलांनी सांगितले इथं बसायचं नाही, खाली व्हा, कारण आमच्या धंद्यात खोट होते इथे.
कशा करता? मी आणि मनोहर भाऊ मलकापूरचा विकास करणार आहोत. राहिलेली जमीन घ्या दोघं आणि इथल्या लोकांसली कांद बांधा कमरेला आणि सोडा. अरे तुम्ही यशवंतराव मोहित्यांची गद्दारी केली, तुम्ही पृथ्वीराज चव्हाणांची गद्दारी केली, तुम्ही कुणाशी काही इमानदार राखला तेवढं सांगता का आपण? तुम्ही इमानदार राहू शकत नाही. आम्ही इमानदार राहिलो. दादा मला आमदार, आबा मी आमदार झालो असतो, पण म्हटलं ही औषध राहायचं नाही आपल्या पदात म्हणून याला केलं. हे खांद्यावर घेतलं, कानात ओलं झालं तेव्हा कळलंय काय त्याच्या आईला. म्हणजे एका चढीत एक एक. मकरंद आबा तुम्ही आला, मला आनंद झाला. तिथं त्यांनी भोसल्याची पाठ लावली वाईमध्ये. आता तुम्ही हिथं आला, तुमच्या नादाला आम्ही ह्या भोसल्याची पाठ लावणार. कसलेच नाही झालं. विकास विकास विकास. म्हणून मी फार विकासाच्या गोष्टी बी करणार नाही, मी मला ते जमत बी नाही आकडेमुळे. बाबा दोन कोटी रुपयाचा निधी दिला. अहो आबा तुम्हाला आई शपथ सांगतो, हे चावडत असेल. काय झालं, ह्याचं एटीएम बंद पडलं. बिल्डरला परवानगी लाव पाच लाख, इकडे लाव, ती एटीएम बंद पडलं. म्हणून आता अतुल भोसल्याची एटीएम वापरायचं. अतुल भोसल्याला काय वाटलं, सतरा सांभाळण्यापेक्षा एक सांभाळण्याला वा उपल्या बरा, सतरा वांडर सांभाळण्यापेक्षा एक उपल्या बरा. अनुभवी आहे, पण त्रास आहे, त्रास काही नाही. पण उदयदादा मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, परत तुमच्याकडे घासायला येईल तर तुम्ही आम्हाला बाहेर उभं करायला त्याला खांद्यावर घ्याल, कारण काटकर सर त्यांचे ही जुडी असायची गणित करायला. मी ह्याला म्हणायचो साने गुरुजी, काय त्याच्या आईला एका पुन्हा विश्वास ठेवायचा कुणावर? दाढी दोन दोन दिवस करणार नाही, जणू सुत सुतक असल्यासारखं सारखा. आपल्याला एकच लक्षात ठेवा, आज मकरंदाबा आलेले आहेत. मकरंदाबा हे दिसतंय तसं रसायन सोपं नव्ह. आबांच्या आबांना वारसा आहे, उदयदादाला वारसा आहे. तुम्ही डॉक्टर नगराध्यक्ष झालात, लगा तुमचं किती बाशी हलका आहे, एका झटक्यात लगा नगरात काय व्हायचे होईल, पण निवडणुकीत उभं राहिला. आम्हाला लगा चौकटीकडे कोणी येऊन दिलं नाही.
एवढं बाशिंग जड आहे आमचं. म्हणून आबा खरंच अतिशय आनंद झाला तुम्ही आला. खरंच आमच्याकडं देवाभाव येणार आहे, मग लोटत बसा. आम्हाला कशा. अरे यशवंतरावजी चव्हाणांचा परिसर आहे, बाळासाहेब देसाईंचा परिसर आहे, यशवंतराव मोहित्यांचा परिसर आहे, पृथ्वीराज चव्हाणांचा परिसर आहे, यशवंतराव मोहिते भाऊंचा परिसर आहे आणि आदरणीय विलास काकाचा परिसर आहे. कोणाला जॅकेटची भीती घालतो इकडे नका. तुम्ही आलाय तर कृष्णा चॅरिटेबल मध्ये जाऊन झोपा, आम्हाला सांगू नका. उदयदादा आहेत, विलास काकांचा अपूर्ण स्वप्न पाचवर पूल केला, रेठेचा पूल केला, सरकारी दवाखाने स्तर वाढवला. तुम्ही केला काय? पन्नास कोटी निधी इथून ते तिथे, तिथून ते तिथे, बाबड्याच्या झाडावर, अर्धा लिंबाच्या झाडावर. अरे PrithavirajChavhan, आमची पोरं अंगणात खेळतो, आम्ही दाखवतो एक दोन तीन चार. तुझं गावाला तू तर काय दाखवणार? सर्वच जाहिरात दिली ही काही. आजी दादाकडे सहजासहजी पैसे येत नाही. गोरे भाऊ आले होते आणि गोरे भाऊने दिले. आम्ही इथं काळे आहोत, गोरे नाही चालत इकडे. कुठल्या म्हणून आहे बघा, उदय पाटील आता टू इन वन आहे, अजितदादा एक आणि साडू शंभूराजे पालकमंत्री. म्हणजे काय अडचण आहे का? अनिल आला पृथ्वीराज चव्हाणांचा झालेला पण धूळ काढत असेल तर मलकापूरच्या मायबापानो ही असली अवलाद हद्द पार केल्याशिवाय ठेवू नका. आणि मला मी आबा या पंचवीस वर्ष या नगरपंचायत झाली, अतुल भोसल्याचा विरोध, नगर परिषद केली, अतुल भोसल्याचा विरोध, मग जो सारखी लग्न मोडतोय त्याच्यामुळे जाऊन ह्यानं लग्न केलं. म्हणजे भाऊकाला नव्हता नवरा आणि मसोबाला नव्हती बायको, ही जोडी जमली बरोबर. दोघाचा एकच धंदा, पैसा लावा, दुसरं काही नाही. म्हणून तुम्हाला माया भगिनी तुम्ही आलात, एकच काम करा, उदयदादा आणि पृथ्वीराज चव्हाणांच्या नेतृत्वाखाली, अजितदादांच्या नेतृत्वाखाली जे उमेदवार आपल्याला दिलेले आहेत त्यांच्या चिन्हापुढं बटन दाबा आणि पृथ्वीराज चव्हाणांचा झालेला अपमान चा बदला घ्या. एवढंच मी आपल्याला आवाहन करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.